नमस्कार, TV7 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सर्वात महत्त्वाची आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अखेर आलेली आहे. आनंदाची बातमी शेतकऱ्यांना अखेर भेटलेली आहे. अखेर कोणता दिवस आहे, त्या दिवशी शेतकऱ्यांना 2000 रुपयांचं सातव्या हप्त्याचं नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा होणार आहे. सर्वात महत्त्वाची अपडेट असणार आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे आणि शेतकऱ्यांना कोणती तारीख आहे, त्या दिवशी शेतकऱ्यांना पैसे वाटप होणार आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला नाही आणि PM किसानचा हप्ता आल्यानंतर तो लगेच जमा होत असतो. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचे हे पैसे नक्की शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार आहेत, त्याविषयी सविस्तर माहिती, त्याची तारीख आपण देणार आहोत. तुमचा जिल्हा आणि तुमचं नाव कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. चला तर जाणून घेणार आहोत आपण सातव्या हप्त्याची तारीख आपण सांगणार आहोत आणि नमो शेतकरी योजनेत तुम्हाला 100% 2000 रुपये कोणत्या दिवशी येणार आहेत ती अपडेट, ऑफिशियली डेट आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे आनंदाची बातमी अखेर आलेलीच आहे आणि ती फक्त आपल्याकडेच उपलब्ध आहे. त्यामुळे कमेंटमध्ये तुमचा जिल्हा नक्की कळवा, तुमच्या जिल्ह्यात पैसे कधी पडणार आहेत ती सुद्धा सांगणार आहोत. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा आणि नाव कळवा आणि हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल त्यासाठी शेअर करा. चला तर जाणून घेणार आहोत नमो शेतकरी योजनेचे सातव्या हप्त्याचं वाटप अखेर शेतकऱ्यांना कधी होणार आहे आणि त्या संबंधित मोठी अपडेट जी आलेली आहे तीच अपडेट सर्व शेतकऱ्यांसाठी आपण आज देणार आहोत. सातवा हप्ता यायला पाहिजे होता, कारण मुख्यमंत्री PM किसानचा हप्ता आल्यानंतर लगेच मुख्यमंत्री घोषणा करत असतात की नमो शेतकरीचे आम्ही कधी देणार आहोत. तुम्हाला 6 ते 10 तारखेच्या दरम्यान हे पैसे जमा व्हायला पाहिजे होते, परंतु अजूनपर्यंत सातव्या हप्त्याचं क्रेडिट अखेर केलं गेलेलं नाही. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची बातमी आणि आनंदाची खुशखबर आलेलीच आहे, कारण डेट फिक्स झालेली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी तशी माहिती दिलेली आहे. ती माहिती उपलब्ध असल्यामुळे आपण हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहोत. अखेर तारीख कोणती आहे, कोणत्या तारखेला तुम्हाला हे पैसे पडणार आहेत, काय मुहूर्त असणार आहे, त्यामुळे महत्त्वाची अपडेट आहे. सर्व शेतकऱ्यांना महत्त्वाची डेट जी आलेली आहे तीच डेट तुम्हाला आपण सांगणार आहोत, कारण ऑफिशियली ती माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. आणि काय केल्यानंतर शेतकऱ्यांना हे पैसे जमा होणार आहेत, अन्यथा तुम्ही अपात्र आहेत का? PM किसानचा हप्ता तुम्हाला आलेला आहे का? PM किसानचा जर हप्ता आला असेल तर मात्र काळजी करण्याची गरज नाही, परंतु जर तुम्हाला PM किसान आला नसेल तर काय करायचं आहे आणि PM किसान आला असेल तरीसुद्धा काय करायचं आहे तीसुद्धा अपडेट आपण तुम्हाला देणार आहोत. काय करायचं आहे, काय केल्यानंतर शेतकऱ्यांना पैसे जमा होणार आहेत ती महत्त्वाची अपडेट असणार आहे, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचे हे प्रॉब्लेम असतात, काही अडचण असू शकते, तुम्हाला कधी हा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला पहिलं काम करायचं आहे आधार सेडिंग करून घ्यायचं आहे.
या तीन अपडेटकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका, कारण आधार सीडिंग हे कधी पण येऊ शकतं, कधी पण हा प्रॉब्लेम येऊ शकतो. जमिनीची सीडिंग करणं गरजेचं आहे. लँड सीडिंग म्हणतात त्याला. लँड सीडिंग करून घ्यायचं आहे तुम्हाला. जवळच्या कृषी ऑफिस किंवा ऑफिशियल वेबसाईटवरती नमो शेतकरीच्या तुम्हाला हे काम करता येणार आहेत. आणि फार्मर ID अजूनही 2 लाख शेतकऱ्यांनी काढलेला नाही, कारण त्याविषयी अपडेट आलेली आहे. 2 लाख शेतकरी या लाभापासून वंचित राहू शकतात. त्यामुळे 2 लाख शेतकऱ्यांना विनंती आहे की फार्मर ID काढून घ्यायचा आहे. फार्मर ID काढला, आधार सीडिंग केली, लँड सीडिंग केली तर तुम्हाला हप्ता 100% पडणार आहे, अन्यथा तुम्हाला हप्ता पडणार नाही. PM किसानचा योजनेचा हप्ता पडलेला आहे. 2 तारखेला हे पैसे जमा झाले. आल्यानंतर नमो शेतकरीचा लगेच जमा व्हायला पाहिजे होता, परंतु अजूनपर्यंत जमा झालेला नाही. सर्व शेतकऱ्यांना काळजी लागलेली आहे की नमो शेतकरी योजना बंद तर झाली नाही ना? तर त्यामुळेच तीच अपडेट आपण देणार आहोत आणि महत्त्वाची ठरणार आहे, कारण त्याची डेट आलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यात अखेर 2000 रुपये जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे, कारण नमो शेतकरी योजना बंद तर होऊ शकत नाही, कारण राज्य शासनाने केंद्र शासनाच्या धर्तीवरच ही योजना चालू केलेली आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना अखेर या योजनेचे 2000 रुपये तुम्हाला क्रेडिट केले जाणार आहेत. त्यामुळे आनंदाची बातमी आहे आणि सर्व शेतकऱ्यांना हे पैसे जमा होणार आहे. त्याची डेट आपण सांगणार आहोत. 15 ऑगस्टच्या निमित्ताने सर्व शेतकऱ्यांना हे पैसे जमा होणार आहेत, कारण 15 ऑगस्टच्या औचित्य साधून शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे टाकले जाणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ आणि ही डेट सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेअर करणं गरजेचं आहे आणि व्हिडिओला लाईक करा. कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा आणि नाव कळवा. धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक. महत्त्वाची अपडेट दिलेली आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट.